जगताप. अ, मी मी पहिल्यांदा मला हर मला हर्निया आजार झाला होता. मी सासवडला, आम- मला माझ्या आईवडिलांना शंका होती म्हणून आम्ही सासवडला अ, एका हॉस्पिटलमध्ये गेलो, तर त्यांनी आम्हाला सोनोग्राफी करायला लावली. आम्ही सोनोग्राफी केली, अ, तर आम्हाला अ, त्यांनी सांगितलं अ, की उजव्या बाजूला तुमच्या इथे गोळा झालाय, त्यामुळे या हर्निया हो आजार आहे, त्याच्यासाठी ऑपरेशन करायला लागेल. मग आम्हाला आमच्या नातेवाईकांनी अ, Paarasmani Hospital येथे ऑपरेशन करण्यासाठी सांगितलं. मग आम्ही आम माझं डॉक्टर कुणाल ओसवाल यांनी ऑपरेशन केलं अ, व इथला स्टाफ व ह्या हॉस्पिटलची स्वच्छता खूप चांगली आहे. आज आज आणि मी खूप मजेत आहे आणि आज माझा डिस्चार्ज होणार आहे. Thank you.
काय त्रास सोडू का घरी? त्या जागी थोडीशी सूज येईल. हां, एक दोन आठवडे सूज राहते. थोडंफार पाणी ती जागा शेकायची. हां, ठीक आहे.
आणि आंघोळ आंघोळ
मग आता जाताना तुला प्लॅस्टिकचं ड्रेसिंग करू. त्याच्यामध्ये घरी गेल्यावरच.
नाही नाही, आता नाही, घरी घरी आता नाही करणार आंघोळ.
आता आता नाही, आता ड्रेसिंग बदलू, एक प्लॅस्टिकचं ड्रेसिंग करू, त्याच्यावरून तुला आंघोळ करता येईल. हां,
आणि शाळेचं कसं चाललेलं?
शाळेला एक आठवड्याने,
नाही, पंधरा पंधरा जूनला पंधरा जूनला शाळा.
पंधरा दिवस येऊ का?
हं?
शाळा सुरू व्हायला किती दिवस?
पंधरा जून, पंधरा दिवस राहिले कंप्लीट होईल ना?
मग तोपर्यंत बरा होशील.
फक्त उड्या मारायच्या.
हं?
पप्पा येते त्याला.
येत आहेत ना? चालेल, आले की आपण डिस्चार्ज करू. हं? चालेल.